मालमत्तेचा व्यवहार करताना कधी विचार केलाय का की जो माणूस आपल्याला प्रॉपर्टी विकतोय तोच त्याचा खरा मालक नसेल तर काय होईल? ही एक खूप सामान्य पण तितकीच गुंतागुंतीची कायदेशीर समस्या आहे. आज आपण नेमक्या याच पेचावर बोलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
फक्त कल्पना करा, एखाद्याने आपल्या आयुष्याची सगळी कमाई लावून स्वप्नातलं घर किंवा जमीन घेतली आणि नंतर कळलं की ज्याने ती विकली तो तर खरा मालकच नव्हता. अशावेळी काय होईल? कोणाचं नुकसान होईल? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
ही गुंतागुंत समजून घेण्यासाठी आपण एक छोटीशी गोष्ट बघूया. आपल्या गोष्टीचा पहिला हिरो आहे अ. हा एका जमिनीचा कायदेशीर आणि खराखुरा मालक आहे.
आता भेटूया ब ला. हा अ चा भाऊ आहे. आता अ परदेशात राहतो, त्यामुळे त्याच्या जमिनीची सगळी देखभाल, सगळं व्यवस्थापन बच बघतो. त्यामुळे लोकांना काय वाटतं की बच मालक आहे.
आणि आपल्या कथेतला तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा माणूस म्हणजे क. क एक प्रामाणिक खरेदीदार आहे, ज्याला ती जमीन विकत घ्यायची आहे.
तर मग गोष्ट पुढे अशी सरकते की ब, जो सगळ्यांच्या नजरेत मालक आहे, ती जमीन क ला विकून टाकतो आणि इथूनच आपल्या कायदेशीर ड्रामाची सुरुवात होते.
आता खरा प्रश्न येतो. अ परदेशातून परत येतो आणि पाहतो तर काय, त्याची जमीन विकली गेली आहे. मग आता कायदेशीर मालक कोण? मूळ मालक अ की पैसे देऊन जमीन विकत घेणारा क? हाच तो गुंता आहे जो आता आपण सोडवणार आहोत.
या समस्येवरचं उत्तर आपल्याला मिळतं मालमत्ता हस्तांतरण कायद्याचा कलम 41मध्ये. यालाच दिखाऊ मालकाचा किंवा ऑस्टेन्सिबल ओनरचा नियम म्हणतात. चला बघूया हा नियम नक्की आहे तरी काय.
तर हा दिखाऊ मालक म्हणजे कोण? सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी व्यक्ती आहे जी बाहेरच्या जगाला मालक वाटते, पण प्रत्यक्षात ती नसतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खऱ्या मालकाच्या परवानगीनेच, म्हणजे त्याच्या संमतीनेच ती मालक म्हणून वावरत असते.
आता हे कायद्यातलं वाक्य नीट बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. कायदा म्हणतो की जर काही अटी पूर्ण झाल्या तर फक्त या एका कारणासाठी व्यवहार रद्द होणार नाही की विकणाऱ्याला विकण्याचा अधिकार नव्हता. म्हणजे बघा, हा नियम निष्पाप खरेदीदाराला संरक्षण देतो.
या नियमाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट आहे खऱ्या मालकाची संमती. ही सगळी परिस्थिती निर्माण होण्यामागे खऱ्या मालकाची भूमिका काय असते ते बघूया.
ही संमती दोन प्रकारची असू शकते. एक असते स्पष्ट संमती, म्हणजे जिथे मालक तोंडी किंवा लेखी परवानगी देतो, आणि दुसरी गर्भित संमती, जी त्याच्या वागणुकीवरून किंवा गप्प बसण्यावरून समजून घेतली जाते. आपल्या गोष्टीमध्ये अ ने बला प्रॉपर्टी सांभाळायला दिली, ही एक प्रकारची गर्भित संमतीच होती.
पण थांबा, हे संरक्षण काही आपोआप मिळत नाही. कायदा जसा खऱ्या मालकाला जबाबदार धरतो, तसंच तो खरेदीदारावर सुद्धा एक खूप मोठी जबाबदारी टाकतो. चला पाहूया ती काय आहे.
तर खरेदीदाराला दोन गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. एक, त्याने वाजवी काळजी घेतली, म्हणजे सगळी चौकशी केली. आणि दोन, त्याने सद्भावनेने म्हणजे चांगल्या हेतूने तो व्यवहार केला. हे दोन्ही मुद्दे खूप महत्वाचे आहेत.
मग वाजवी काळजी म्हणजे नेमकं काय करायचं? तर खरेदीदाराने प्रॉपर्टीचे पेपर्स तपासले पाहिजेत, आजूबाजूला चौकशी केली पाहिजे, प्रॉपर्टीवर प्रत्यक्ष ताबा कोणाचा आहे हे बघितलं पाहिजे. थोडक्यात काय, तर डोळे झाकून व्यवहार करायचा नाही.
आणि हा आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. समजा प्रकरण कोर्टात गेलं तर आपण सगळी चौकशी केली होती आणि आपण प्रामाणिक होतो हे सिद्ध करण्याची पूर्ण जबाबदारी खरेदीदार क वर येते. म्हणजे कायदा मदत करतो, पण फक्त त्यांनाच जे स्वतः सावध असतात.
चला, आता पुन्हा आपल्या गोष्टीकडे वळूया. आपण जे नियम शिकलो ते आपल्या पात्रांना लागू करून बघूया आणि पाहूया की निकाल काय लागतो. आता आपण क च्या बाजूने विचार करूया. ब दिखाऊ मालक होता का? तर हो. अ ची गर्भित संमती होती का? हो. क ने पैसे दिले होते का? नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, क ने योग्य ती काळजी घेऊन प्रामाणिकपणे व्यवहार केला होता का? तर हो. म्हणजे बघा, सगळ्या अटी पूर्ण झाल्या आहेत.
आणि म्हणूनच निकाल अगदी स्पष्ट आहे. हा व्यवहार कायदेशीररित्या वैध मानला जातो. कायदा निष्पाप खरेदीदार कचं संरक्षण करतो. आता खरा मालक अ हा व्यवहार रद्द करू शकत नाही.
या नियमाच्या मागे खूप मोठं कायदेशीर तत्व आहे, ज्याला प्रिन्सिपल ऑफ एस्टॉपेल म्हणतात. सोप्या भाषेत याचा अर्थ असा की जर तुमच्या वागण्यामुळे किंवा गप्प बसण्यामुळे समोरच्याने विश्वास ठेवून काहीतरी केलं, तर नंतर तुम्ही माझा तो हेतू नव्हता असं म्हणून फिरू शकत नाही. अ ला आता कायदाच ब ला अधिकार नव्हता हे म्हणण्यापासून रोखतो.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? मालमत्तेचा व्यवहार म्हणजे फक्त कागदपत्रांचा खेळ नाही. खरा मालक कोण हे अनेकदा त्या जागेवर प्रत्यक्ष ताबा कोणाचा आहे यावर अवलंबून असतं. म्हणून पुढच्या वेळी प्रॉपर्टी घेताना पहिला प्रश्न किंमत काय हा विचारण्याऐवजी या जागेच्या चाव्या खऱ्या अर्थाने कोणाच्या हातात आहेत हा प्रश्न विचारायला हवा.